तर मित्रांनो आज बघा जालाच्या सहाय्याने निवट्या पकडणार.
इकडे इकडे बघ क्रॉसवर.
जी समोर जी बिला आहेत ना,
हा?
लागले मित्रांनो, हे बघा चावल बघा, दोन लागल्यात इथे, दोन लागल्या
इथे खाली तीन, इथे दोन, तिकडे एक लागले, तिकडे एक.
या काढ. हे बघा आणखी एक शिकार.
मस्त एक नंबर साईजच्या भेटल्यात. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय पेटे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज एक आगली वेगळी फिशिंग घेऊन आलोय, म्हणजे निवट्यांची फिशिंग. मला तर आठवत नाही कधी आपली व्हिडिओ पडली असेल ती. आज बघा मित्रांनो कशी आगली वेगळी फिशिंग असणार आहे, निवट्या कशा भेटणार आहेत. शक्यतो जास्त करून निवट्या भेटत नाही, चिखलावर असतात. तर मित्रांनो आज जालाच्या सहाय्याने निवट्या पकडणार आहोत. आज आज खूप मंडळी आहे आपली. तर बघा निवट्या कशा पकडतात. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओ कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो थोडीफार मेहनत करतोय, तर मेहनतीसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आता निवट्यांची मजा बघा, चला. तर मित्रांनो आज बघा जालाच्या सहाय्याने निवट्या पकडणार.
इकडे इकडे बघ क्रॉसवर.
जी समोर जी बिला आहेत ना,
हा? मासू दे हे.
हे बघा समोर ज्याची बिला आहेत ना, त्याच्यावर निवट्या धावलेल्या आहेत. तर त्याच्यावरच जाळं टाकणार आहोत, अंतरणार आहोत. जेव्हा निवटी वरती येईल, जेव्हा ऊन पडतो तेव्हा जास्त करून निवटी वरती येते, तर त्या जालाला निवटी गुतेल. तर ही बघा समोर ही बिला आहेत, त्याच्यावर आपण जाळ टाकलेला आहे. तर अशीच आपण जाळं टाकून घेऊ आणि एक दहा ते पंधरा मिनिटाची पालवणी घेऊ. म्हणजे जशी आपण पगोल्यांना पालवणी घेतो, उकवा घेतो, तसा उकवणी घेऊ आणि बघू निवट्या किती लागतात ते. चला आता जाळं टाकून घेऊ. तो बघा सर्वे केलाय आणि
जाल सोडतात मित्रांनो, गुंतलेला आहे तो, सोडून आपण टाकणार आहोत तिथे.
इकडे ये जरासं, इकडे ये. थांब. चला. एक साईड ही टाक पहिली.
आलगाच
थांब. जाल बघ, जाल बघ, आतमध्ये गेला तर. ए बाबू, आतमध्ये नको जाऊ.
दाब, दाबाची गरज नाही मला.
थोडस इकडे येतस.
थोडासा फक्त थोडासा आणायचा टोक दाब फक्त.
हा टाकून घेतलेला मित्र, अजून पुढे टाकू आपण.
टाकूया का?
असे टाकत टाकत जाणार आहोत आणि बघणार आहोत निवट्या किती लागतात. समोर बघू शकता निवट्यांचे उद्वान दिसते. आज आपण सिक्रेट लोकेशनवर आलेला आहे. तर बघा,
तुम्हाला निवट्या दिसतील की नाही इथून माहित नाही मित्रांनो, पण निवट्या भरपूर आलेल्या आहेत बाहेर तिथे. अजून एक तिसरा जाल टाकणार आहोत आपण मित्रांनो, टाकायला घेतलाय. इकडे प्रणित दादा, मध्ये अक्षय आणि इकडे अनिल दादा. पण जाल टाक, भरपूर निवट्या आहेत मित्रांनो इथे. चला आता पुढचा टाकू. मित्रांनो आपण जाल तयारी करतोय, घेऊन जाणार आहोत आतमध्ये.
जाल टाकून येतो. हो, चल, जाल टाकून येतो.
तर मित्रांनो आपण जे जाळं टाकलीत, म्हणजे जवळपास तीन चार जाळ जाळं टाकलीत, ते आता थोड्या वेळात पंधरा ते वीस मिनिटात जाऊ उकवायला. तर बघा कशा प्रकारे जाळं टाकलीत. तर मित्रांनो ही निवट्यांची फिशिंग ना, त्यासाठी खूप मेहनत करायला लागते आणि सहसा निवटी भेटत नाही. तर चला आज बघूया किती निवट्या लागतात त्या.
मित्रांनो निवट्या भरपूर आलेल्या आहेत वर. इथून तुम्हाला दिसतील की नाही काय माहीत नाही, पण दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बघूया दिसतात का इथून. ते बघा धावतात बघा चिखलावर, बऱ्याच निवट्या आलेल्या आहेत बाहेर. तर आपण जाला टाकलेले ते बघायला जाऊ, काय लागलाय का त्या जालानं आपल्याला.
तर मित्रांनो फायनली आपले दहा ते पंधरा मिनिटं बसून झाले. आता जी जाळं टाकलेले ती बघायला चालले. तर बघूया किती भेटतात ती निवट्या लागलेल्या असतील त्या. तर मित्रांनो दोन निवट्या लागलेल्या आहेत. ही बघा पहिली
साईज पण चांगली आहे निवटीची बघा,
साईज पण चांगली आहे निवटीची. आणि निवटी कशी असते बघा, काढायला पण सोपी, जास्त काही ताण नाही. हे बघा चांगल्या साईजचे मित्रांनो निवटी आहे, पहिलीच लागलेली आहे आणि दुसरी पण लागलेली आहे बाजूलाच त्याच्या.
मस्त साईजची निवटी.
दुसरी इथे लागलेली आहे बघा मित्रांनो, हे बघा
दुसरी निवटी कशा प्रकारे लाव लागतात बघा.
काढून घेऊ. आणि आता आपण जाल आहे तो इथून पुढे नेऊ, इकडे या साईडला नेऊ. जाल पुढे नेला मित्रांनो, अक्षय आणि अनिलला घेऊन चाललाय तो.
या वरती ये. या अजून वरती येतो.
इथे भरपूर मित्रांनो निवट्या धावत होत्या, इथे टाकणार होता समजा. ते बघू नंतर किती लागतात ते निवट्या आपल्याला.
बिला आहे ते बिला कुठे आहे तिथं बघ, आहेत ना बिला सगळीकडे लांब ठेव.
चला टाकून घेतला जाल.
एक आहे तिथे एक लागली ती बघ, त्या बाजूला एक लागली.
हो प्रणिताने एक काढले निवटी बघा मित्रांनो, लागलेली निवटी बघा, चांगली साईजची आहे.
ते आता पाण्यावर उचल जाईल डायरेक्ट.
चला बघूया काय लागलं मित्रांनो आपल्याला.
इथे एक आहे.
लागले मित्रांनो, हे बघा तिकडं चावल बघा, दोन लागल्यात इथे, दोन लागल्यात.
इथे एक आहे मित्रांनो, तीन, इथे दोन, तिकडे एक लागले, तिकडे एक.
या काढ, हे बघा मित्रांनो,
निवटी पहिल्या सीझनाच्या पहिल्या निवट्या.
ही एक लागले, ती तिथे एक आहे, अजून इकडे एक लागले.
पाण्याने इथं सगळं ठेवावं लागेल. अजून न्यूटी येते काय नाही निघले. हम्म.
हे बघा मस्त साईजचे आहे.
मस्त साईजच्या निवट्या. ही बघ इकडे काय,
आणि त्याला एक भेटले. अजून इकडे
इथे एक आहे, इकडे बघा,
त्या पुढे जाऊ नका आता, पुढे ते हे करू नका सध्या.
बघू दे आहे का नाही ते,
नाही इथं नव्हती बघ, ते जाला जाय तिला नको तुमचं आता नाही ना
पुढे नाही.
फाटलेलं बरं, फाटलेलं ते
ठीक आहे, हे मस्त साईजच्या निवट्या तीन लागल्या.
मस्त. इथे एक इथे एक लागले मित्रांनो आपल्याला निवटी.
आणायचा आता इथं ठेवू जाल काढू,
हे बघा तुम्हाला दाखवतो कशी बसले बघा.
तो जाल काढ,
ही बघा, हे बघा, हे बघा लागले चांगली साईजचे.
समजत पण नाही. तू तिकडे
या अक्षयला याच्यावर गुंतलेले लगेच काढी तिला, जाईल नाही तर जाईल जाईल ती जाईल हो.
हा हे बघ असला निवटा आहे,
हे पण इथे टाकू याच्यावर ये.
मस्त साईजचं आहे,
याला जरा इकडे घे मेरेला, याला मेरेला घे आणि त्याला तिथे टाक.
हा?
कडक साईजचा, कडक साईजचा निवटा. ते पण तिथे काय हर्षल,
हे बघा अजून एक लागली. हे बघा कॉर्नरवर दिसली पण नव्हती आम्हाला, आता दिसली जस्ट. हे बघा
नाही इथं टाक असा असा याला धरून टाक,
हा?
मस्त आहे. चला सात सात लागले मित्रांनो आता.
त्याला लागले माती, आता पाण्याने टाकायला.
पाणी टाक.
एक आहे ही बघा,
ये बघ, इथंच घे.
चांगल्या साईजच्या मित्रांनो निवट्या आहेत. हा, मस्त कडक,
जाला धरून ताणू नको अजिबात, तो फाटला येऊ जाम.
जवळ घे.
मस्त एक नंबर साईजच्या भेटल्यात, कडक. या मित्रांनो जर मार्केटला घ्यायला गेलात ना खूप महाग असतात, जवळपास सहा निवट्या जवळपास शंभर ते दीडशे रुपये असतात. त्यामुळे मेहनत पण तेवढीच आहे आणि अशा असा भेटत नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आधी निवट्या तुम्हाला बघायला भेटतील.
असा इथं ना.
आणि मग
हे बघा मित्रांनो, अजून एक लागलेली आहे.
तो जाल इकडे घेऊ, या साईडला घेऊ, आता तिथं नको.
हे बघा मस्त की चांगल्या साईजचा आहे.
चालेल. हे चांगल्या साईजचा निवटा.
काढते राहू काय.
हा बघा
तो जाल पण माझ्याकडे आहे, असं इकडे टाकू असा, आणि मग तो जाल टाकून असा टाकू जायला.
डायरेक्ट आरपार ना, जागा चेंज पाहिजे हो.
हा, लांब लांब.
निवटी बाय.
हे घेऊन त्या किती आणले
निवटी. आता हाच जाल मित्रांनो घेणार आहोत, ते म्हणजे बाजूला, म्हणजे दुसऱ्यांचे इथे घेणार आहोत, म्हणजे दुसऱ्या
बघ.
आता हा काढून दुसऱ्या बिलांवर टाकू झाला पण आता इथले मी
बिलांवर.
आता बरी लागली हो.
लागलेले आहेत मिला- मित्रांनो आपल्याला
हे बघा साईज बघा मित्रांनो निवटीची.
हे बघ, लगेच निवटी बाहेर पडली बघ, पडते बघ. चला चला, घे घे घे.
टाइम.
मित्रांनो अजून एक लागले, हे बघा निवटी. हाही हलकी झाली,
जायला आलेली ती.
आले आलेली बरोबर आलो वेले. तिथे
पुढे बघूया अजून काय लागलंय. पुढे एक लागले मित्रांनो,
थोडी छोटी आहे.
लहान साईज आहे थोडी.
हे बघा,
हे बघा, इथे एक लागले मित्रांनो.
हे बघा कशा प्रकारे लागते बघा मित्रांनो निवटी. हे बघा असे बिलावरून चालायला येते. हा लागलं ना तीन चार, मस्त साईजचे आहे मित्रांनो.
आणखी एक शिकार.
बघा मित्रांनो ओके.
निवटीची साईज मित्रांनो थोडी छोटी आहे, म्हणून ते आपल्या जालाला फटाफट लागत नाही. तर जाला काढून घेऊ आपण.
तर मित्रांनो फायनली आपली फिशिंग कंप्लीट झालेली आहे. आपल्याला बघाल तर जेवायला चांगल्या निवट्या लागलेल्या आहेत. एक आता सुरुवात झाली, आणखीन एक व्हिडिओ चांगलीच येणार येईल, थोडा वेट करायला लागेल. निवटी साईज बारीक आहे, एक दहा दिवस जातील. पण बघा ही पहिला डेमो होता, पिक्चर अभी बाकी आहे. तर चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू जरा अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.